Audio Jungle. Audio Jungle.
Private hospital असेल, या ठिकाणी वेळेवर नंबर लागत नाही. परिणामी बरेचसे रुग्ण माहिती अभावी दगावतात. म्हणून ही मशीन या ठिकाणी डॉक्टर आदित्य येळीकर सरांनी आपल्या शहरामध्ये मागवलेली आहे. ही अद्ययावत फ्रेसिनियस जर्मन कंपनीची वर्ल्ड वाईड डायलिसिस मशीन आहे आणि आपल्या शहरामध्ये या खूप कमी मशीन आहेत. म्हणून या मशीनचं काय वैशिष्ट्य आहे ते आपल्याला डॉक्टर सर आपल्या पत्रकार परिषदेत सांगतीलच. तत्पूर्वी मी स्वामी साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या हस्ते या मशीनचं फीत कापून अनावरण करावं. आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या उपस्थितीमध्ये हा उपक्रम आपण साजरा करत आहोत. आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं, रुग्णांचं या ठिकाणी शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत. धन्यवाद.
समीर, इकडे.
Good morning. आज या ठिकाणी डॉक्टर आदित्य येळीकर यांनी डायलिसिसचे नवीन मशीनचे या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. त्यासाठी उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आपल्या शहरामध्ये खरोखरच याची आवश्यकता होती, कारण मेडिकल फॅसिलिटीजवरती म्हणजे जे सर्व नागरिक असणार आहेत त्यांना ही सुविधा उपलब्ध होणार आहे. आत्ताच्या ज्या उपलब्ध फॅसिलिटीज आहेत त्या त्याच्यामध्ये वाढ याच्यामुळे होणार आहे. म्हणजे या प्रसंगी मी एक अपेक्षा व्यक्त करतो की सर्व स सामान्य व्यक्तींनाही याचा अतिशय चांगल्या प्रकारे लाभ व्हावा. सर त्याप्रमाणे सर्वांना ते उपलब्ध करून देत आहेत. मी खरोखरच त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि या प्रसंगी आपल्या शहरवासियांना तसेच या जिल्ह्यातील सर्व व्यक्तींना, नागरिकांना त्यांच्या वतीने चांगली वैद्यकीय सुविधा या ठिकाणी प्राप्त होते. त्यामुळं मी परत त्यांचा आभार व्यक्त करतो. त्यांना अशाच उत्तरोत्तर प्रगती होत राहो यासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बरंचसं सांगितलंय ऑलरेडी. त्यामुळे ही ॲक्च्युली डायलिसिस मशीन असते. ती स्क्रीनवर ॲडव्हान्स मशीन आहे, ज्याच्यावर स्क्रीन स्क्रीनवर सगळी त्याची माहिती देत मिळते आपल्याला. पेशंटचे डायलिसिस सुरू असताना त्याचे सगळे पॅरामीटर्स आणि किती तास डायलिसिस सुरू आहे, झालं किती तास आणि पुढे किती बाकी आहे. हे पंप असतात ज्याच्यामधून ब्लड फ्लो होत असतो. तर ही मशीन फ्रेझिनियसची four zero zero eight S अशी मशीन आहे आणि ज्याच्यावर रुटीनली डायलिसिस होतात. आणि
किती डायलिसिस होऊ शकतं डेली?
मशीनवर तसं एक डायलिसिसला साधारण चार तास लागतात, तर मशीन आपण किती तास वापरतो त्यानुसार पण साधारण तीन ते चार तास एका डायलिसिस एका मशीनवर तीन ते चार डायलिसिस होऊ शकतात. आणि आपल्याकडे तशी इथे हॉस्पिटलमध्ये तीन मशीनची फॅसिलिटी आहे.
शहरामध्ये जे मशीन आहेत त्या मशीनमध्ये आणि ह्या मशीनमध्ये काय फरक आहे?
नाही, आता तसं नाही म्हणता येणार आपल्याला. ही machine one of the advance machine आहे असं आपल्याला म्हणता येईल.
नागरिकांना काय आवाहन करणार याच माध्यमातून?
या माध्यमातून जसं स्वामी साहेबांनी सांगितलं की गरजवंतांनी या फॅसिलिटीची सुविधा घ्यावी आणि ज्यांच्याकडे आर्थिक अडचण आहे अशाही लोकांसाठी सुविधा आहे, कारण योजनेअंतर्गत मोफत डायलिसिसची पण सुविधा आहे. तर डायलिसिस विना होणारे मृत्यू टाळण्याच्या दृष्टीने समाजाने लक्ष ठेवून आणि अशा फॅसिलिटीची सुविधा नक्कीच घ्यावी. आणि या फॅसिलिटीजमध्ये एक अजून फॅसिलिटी आपल्याकडे आता ॲड झालेली आहे शहरात.
तुमच्याकडे किती मशीन आहे?
हम्म?
संगी आपल्या शहरातले पोलीस उपायुक्त आणि लातूरचे पुत्र श्री प्रशांत स्वामी, कारण आम्ही पण लातूर जिल्ह्यातले आहोत म्हणून आमचं विशेष प्रेम आहे त्यांच्यावर, तर ते इथे आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तसेच आपण पत्रकार मंडळी, काही रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक आणि काही शुभचिंतक इथे जमलेले आहेत. खरं म्हणजे मला थोडं वेगळ्या अँगलमधनं मी आज सांगणार आहे की डायलिसिसचं प्रमाण आपल्या समाजामध्ये का बरं वाढलेलं आहे सध्या. त्याला मूळ कारण असं आहे की पूर्ण जगातलं रिसर्च म्हणजे संशोधन असं सांगतं की आता कंटेजियस आणि इन्फेक्शियस डिसीजेस म्हणजे आजार हे कमी झाले आहेत. इन्फेक्शियस म्हणजे जसं व्हायरल फीवर आहे, एकापासून दुसऱ्याला होतो, त्याच्याऐवजी आता जागा घेतलेली आहे मेटाबॉलिक डिसीजेसनी. मेटाबॉलिक म्हणजे काय, आपल्याच शरीरातल्या वेगळ्या वेगळ्या ऑर्गन्सचं मेटाबॉलिझम म्हणजे कार्यपद्धती ही कमी पडते आहे आणि त्यामुळे तो तो ऑर्गन किंवा ते ते अवयव फेल होत आहे. उदाहरणार्थ आता तुम्ही बघाल की India is one of the hub for diabetes असं म्हटलेलं आहे. डायबिटीस वीस वर्षापूर्वी आपल्या देशामध्ये विशेष माहीत नव्हता, पण आता तुम्ही बघाल की प्रत्येक चार रुग्णांच्या मागे एक एका रुग्णाला डायबिटीस आहे. डायबिटीस कधीच एकटा येत नाही, त्याचा सोबती असतो ब्लड प्रेशर.
म्हणजे हायपरटेन्शन. डायबेटीस आणि हायपरटेन्शन हे अतिशय वाईट कॉम्बिनेशन आहे आणि हे दोन रोग जर एखाद्या शरीरात जडले तर त्याचा परिणाम इतर ऑर्गन्सवर होतो, इतर अवयवांवर होतो आणि त्यातला पहिला आहे किडनी. आणि डायबेटीस आणि हायपरटेन्शन किंवा ब्लड प्रेशर हे दहा वर्षापेक्षा जास्त, पंधरा वर्षापेक्षा जास्त जुना आजार आपण ज्याला म्हणतो, हे झालं की मग किडनीवर त्याचा परिणाम दिसायला लागतो आणि हळूहळू किडनी फेल होत जाते. आता किडनी फेल होते हे आपण कसं ओळखतो की त्यांचं काही प्रमाण दिलेलं आहे ब्लड इन्व्हेस्टिगेशन्स, रक्तामधले समजा सिरम क्रिएटिनिन असेल, ब्लड युरिया असेल, हे जर वाढले तर आपण समजतो की किडनी फेल झाली आणि हळूहळू लघवीचं प्रमाण, युरिन आउटपुट हा सुद्धा कमी व्हायला लागतो आणि मग रुग्णाच्या अंगात शक्ती राहत नाही, तो दैनंदिन त्याचं काम करू शकत नाही आणि अल्टिमेटली शेवटचा हे असतं याचं डायबेटीस आणि बी पीचं हार्टवर आणि शेवटचा हे म्हणजे आजार म्हणजे हार्ट अटॅक. आता मधल्या काळामध्ये जेव्हा ही किडनी खराब असते तेव्हा आपण बघतो की ह्या रुग्णाला एका चांगल्या डॉक्टरची, नेफ्रॉलॉजिस्ट याची गरज असते की जो ते किडनीचं पूर्ण तपासणी करून सांगू शकतो की ह्या रुग्णाला डायलिसिसची गरज आहे की ट्रान्सप्लांटची गरज आहे का नुसतं औषध गोळ्यांनी हा आजार नीट होणार आहे. आणि असं असताना जेव्हा त्याचे सगळे ब्लड इन्व्हेस्टिगेशन्समधलं क्रिएटिनिन वगैरे वाढत जातं, म्हणजे नॉर्मल वन पॉईंट फाईव्ह असतं तर ते दहा होतं, कधी बारा होतं, अशा रुग्णांना आपण डायलिसिसची गरज आहे असं म्हणतो. आणि डायलिसिस असं आहे की ते आठवड्यातनं दोनदा कमीत कमी करावं लागतं आणि डॉक्टरांनी सांगितलं तसं एका डायलिसिसला चार तासाचा अवधी लागतो, त्यामुळे एका मशीनवर साधारण दिवसभरात तीन ते चार डायलिसिस मॅक्झिमम होऊ शकतात. आता आपल्या शहरामध्ये डायबेटीस आणि ब्लड प्रेशर आणि किडनीचा आजार आपण जर बघाल तर अनेक रुग्ण आपल्याला सापडतील आणि अशा गरजू रुग्णांना, म्हणजे डायबिटीस हा श्रीमंतांचा आजार राहिलेला नाही आहे, तो गोरगरिबांमध्ये सुद्धा दिसून येतो. मग अशा रुग्णांनी कुठे जायचं म्हणून शासनातर्फे आपल्याकडे M J P J Y जे आपण म्हणतो स्कीम, त्या योजनेअंतर्गत मोफत, आणि ही योजना आपल्या हॉस्पिटलला डॉक्टर आदित्य येळीकरांच्या परिश्रमाने आपल्या इथे ती उपलब्ध आहे. त्यामुळे ज्या ज्या गरीब रुग्णांना डायलिसिसला वेटिंग आहे, म्हणजे इकडे मरण जवळ येत आहे आणि तुम्ही म्हणता की थांबा तुम्हाला तीन दिवसांनी डायलिसिस करू, अतिशय वाईट परिस्थिती निर्माण होते. तर अशी होऊ नये म्हणून आपल्या शहरामध्ये जास्तीत जास्त डायलिसिस मशीन्सची उपलब्धता करून देणार आहे. आणि त्यातलाच एक आपली पहिली पायरी म्हणजे तीन मशीन्स आपण घेतलेले आहेत तिथे, जेणेकरून रुग्णांना वेटिंग राहावं लागणार नाही.